नमस्ते मुलांनो, कालच आपण आठवड्याचे वार शिकलो. आठवड्याचे वार किती? देईला दीदीला. आठवड्याचे वार, आठवड्याचे वार किती?
सोमवार.
याला दे, याला दे.
सात.
आठवड्याचे वार सात.
सात.
आणि आपण आठवड्याचे वार कोणकोणते शिकलो काल? कोण सांगते सात वार? ओळीनं कोण सांगते? हा बोल.
रविवार, सो रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. छान. आता आठवड्याचे वार शिकलो की नाही आपण? सात असतात. हम्म रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, आ शुक्रवार, शनिवार. आता ही वारांची गाडी आहे. हा, कोण ओळीनं लावतं बघू बरं. पहिल्यांदा हे इंजिन, हम्म वारांची गाडी अशी. हम्म आता त्याच्यानंतर कोण लावतं? हा, तू लावतो, तू लावतो.
मी.
हा लाव बरं, चल शोध आता. पहिला वार कोणता लावणार तू? पहिला रविवार लावला. रविवार नंतर, रविवार नंतर बघ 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 कुठे आहे रविवार? सोमवार. सोमवार नंतर मंगळवार. मंगळवार नंतर बुधवार. बुधवार बुधवार नंतर बुधवार नंतर त्यांनी काय लावलं बघा बरं. बाजूला घ्या, झुमकर स्वराजवळ घे. हम्म बुधवार नंतर काय लावायचं बघ बरं वाच. बुधवार नंतर बोल तोंडानी.
गुरुवार,
गुरुवार. गुरुवार नंतर
शुक्रवार,
शुक्रवार नंतर शनिवार.
शनिवार,
छान छान झुकझुक गाडी तयार झाली बघा बरं. आता मला उत्तर द्यायचा, मंगळवार नंतर कोणता वार येतो? हिला दे.
बुधवार,
मंगळवार नंतर बघा बरं, मंगळवार नंतर बुधवारची गाडी. मला आता सांगा, शुक्रवारच्या आधी कोणता वार येतो? याला दे, याला दे. शुक्रवारच्या आधी याला दे, याला दे.
गुरुवार,
शुक्रवारच्या आधी बघा, शुक्रवारच्या अगोदर गुरुवार. हम्म मला आता सांगा, सोमवार आणि बुधवारच्या मध्ये कोण येतो? हिला दे, या दीदीला दे. सोमवार आणि बुधवारच्या मध्ये कोण आहे बघ बरं, गाडीवर बघ. सोम तू तू बोल नको. सोमवार आणि बुधवारच्या मध्यभागी कोणता वार आहे?
मंगळवार,
मंगळवार. सोमवार आणि बुधवारच्या मध्ये मंगळवार. रविवार आणि मंगळवारच्या मध्ये रविवार आणि मंगळवार, सोमवार.
सोमवार,
आपण आठवड्याचे वार सात पाठ केले, पण कोणत्या वारानंतर कोणता वार येतो, कोणत्या वाराच्या आधी कोणता? रविवारच्या आधी, रविवारच्या आधी शनिवार.
शनिवार,
आणि रविवार नंतर दोन दिवसांनी कोणता वार येतो? रविवार नंतर दोन दिवसांनी, हा
बुधवार,
रविवार नंतर दोन दिवसांनी.
मंगळवार,
व्हेरी गुड. दोन दिवसांनी रविवार नंतर पहिला सोमवार, दुसरा मंगळवार. बुधवारच्या पूर्वी, बुधवारच्या अगोदर, बुधवारच्या पूर्वी कोणता वार होता? कोणता वार असतो बुधवारच्या पूर्वी? हा, बुधवारच्या पूर्वी हिला सांग. हा,
शुक्रवार,
बुधवारच्या पूर्वी, पूर्वी म्हणजे अगोदर, पूर्वीच्या काळी म्हणजे अगोदर.
गुरुवार,
बुधवारच्या पूर्वी, बुधवारच्या पूर्वी.
मंगळवार.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. बुधवारच्या अगोदर मंगळवार. अशा पद्धतीने हे वार लक्षात ठेवायचे. हम्म बरं, वार नसते तर काय झालं असतं रे? करा बरं विचार. वारच नसते तर कोण सांगते? छान छान उत्तर द्यायचं, जे चुकीचं असलं तरी चालेल. कोण देते? वारच नसते आपण तयार केले तर काय झालं असतं? विचार करा. दादा तुला येतं का सांगता? काय काय झालं असतं? तू क सांग, तू सांग, याला दे सांगायला, हा सांगणार. जे वाटतंय ते सांग बरं. वारच नसते तयार केली, सांग बरं.
मग आपल्याला कळलेच नसते कोणचा वार आहे आज.
आज कोणता वार कळलंच नसतं. अजून कोण सांगते?
आपल्याला सण पण कळले नसते.
आपल्याला सण कळाले नसते, सण कळाले नसते. अजून अजून आपल्याला कोणता दिवस सुरू आहे, कोणत्या दिवशी कोणतं काम करायचे, कोणत्या दिवशी शाळेला सुट्टी आहे, हे काही कळणारच नाही ना. कामाचं नियोजन करता येणार नाही. वार हे सुद्धा काळ मोजण्याचं, आपण जसं पाणी लिटर मध्ये मोजतो, पाणी जसं आपण लिटर मध्ये मोजतो, दूध आपण लिटर मध्ये मोजतो, तसा वेळ, काळ, काळ कशात मोजायचं? काळ सेकंदात मोजतो, मिनिटात मोजतो, तासात मोजतो. हम्म तास झाल्यानंतर दिवसात मोजतो, दिवस झाल्यानंतर आठवड्यात मोजतो, आठवडा झाल्यानंतर महिन्यात मोजतो, महिना झाला की वर्षात मोजतो.
हे काळ मोजण्याचं आहे परिमाण एकक, कळलं? म्हणून वार फार महत्वाचे आहेत, वार लक्षात ठेवायचे. आणि कोणत्या वारानंतर कोणता वार, सर्व पालकांनाही नम्र विनंती आहे की आपलं मूल सोमवार ते रविवार ओळीनं म्हणतंय, पण त्याला सोमवारच्या आधी कोणता वार, मंगळवार नंतर कोणता वार, सोमवार आणि बुधवारच्या मध्ये कोणता वार, हे सगळं सांगता आलं पाहिजे. सोमवार नंतर दोन दिवसांनी कोणता वार येतो, सोमवारच्या आधी दोन दिवसापूर्वी कोणता वार होता, हे सगळं आपल्या मुलांना सांगता येणं अपेक्षित आहे. तशी पालकांनी त्याची तयारी करून घेणं अपेक्षित आहे. ओके, छान, सगळ्यांना वार समजलेले आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहायचा आहे, शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि याच्यावर दिलेली ऍक्टिव्हिटी आपल्या पुस्तकात यशोदीपच्या मार्गदर्शिकेमध्ये, कृती पुस्तिकेमध्ये दिलेली आहे, त्यातील स्वाध्याय जरूर सोडवायचा आहे. Thank you.